हॅलो.
हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार
सर. आपण मागच्या वेळी ना योग आणि आयुर्वेद याबद्दल तुम्ही विश्लेषण दिलं होतं, तर हा त्यामध्ये पतंजलीबद्दल तुम्ही थोडं सांगितलं होतं, म्हणून थोडंसं त्याबद्दल अजून विचारायचं होतं. पतंजली कोण होता? पतंजलीबद्दल थोडं सविस्तर सांगता येईल का सर आपल्याला?
पहिली गोष्ट अशी आहे की पतंजली मुळात ऐतिहासिक व्यक्ती होता की नाही याच्याबद्दलच विद्वानांना शंका आहे.
ओके.
कारण त्याच्या जीवन चरित्राबद्दल एवढ्या काही गूढ आणि अद्भुत कथा रचल्या गेलेल्या आहेत की अशी व्यक्ती खरोखर झाली की नाही झाली याच्याबद्दल शंका निर्माण होईल. परंतु एका पतंजलीच्या नावावर योग सूत्र किंवा योग दर्शन नावाचा ग्रंथ आहे. दुसरा पतंजली जो आहे तो व्याकरणकार होता, त्याने पाणिनीच्या अष्टाध्यायीवर एक विस्तृत असं भाष्य लिहिलं, ते महाभाष्य नावाने ओळखलं जातं. आणि तिसरा पतंजली जो आहे तो आयुर्वेदाचा एक तज्ज्ञ होता. परंतु या पतंजलीने कोणता ग्रंथ दिला की नाही दिला याच्याबद्दल काही सांगता येत नाही, कारण फक्त सुश्रुत संहिता जी आहे म्हणजे आयुर्वेदातला जो सुश्रुत आहे त्याचा प्रणेता म्हणून त्याला मानलं जातं, पण मानलं जातं, पण प्रत्यक्षात त्याच्या नावावर याच्यावर काही ग्रंथ नाहीये म्हणजे आयुर्वेदावर.
बर.
आणि याच्याबद्दलच्या ज्या दंतकथा आहे त्याच्यानुसार एवढं मात्र नक्कीच दिसतं आपल्याला की हा काही वैदिक नव्हता, वैदिक धर्मीय नव्हता, हा नागवंशी होता. कारण त्याला नागाचा अवतार मानलं जातं आणि त्याची मूर्ती किंवा प्रतिमा जी बनवली जाते ते अर्ध शरीर नागाचं आणि अर्ध शरीर माणसाचं अशी त्याची प्रतिमा बनवली जाते. म्हणजे नरसिंहाची जशी वैदिक लोकांनी प्रतिमा नंतर निर्माण केली ना की अर्धा सिंह अर्धा माणूस, तशी पतंजलीची प्रतिमा जी पूजण्यासाठी वापरली जाते ती अर्धा नाग म्हणजे कमरेखालचं शरीर नागाचं आणि वरचं शरीर माणसाचं असं त्याचं स्वरूप आहे. आता हा जो आपल्याला जो योग दर्शन देणारा जो पतंजली आहे त्याच्याबद्दलच जास्त आपण बोलूयात. हे योगदर्शन जे आहे किंवा योगसूत्र जे आहे ते उमास्वाती नावाच्या जैन आचार्याने श्रमण परंपरेतल्या योग ज्ञानावर आधारित तत्वार्थ सूत्र नावाचा ग्रंथ लिहिला होता. तो संस्कृतमध्ये होता. त्या उमास्वातीचा जो ग्रंथ आहे तो योगाचं उलट जास्त डिटेल किंवा अत्यंत व्यापक स्वरूपाने योगाकडे तो पाहतो. आणि त्याने जे तत्वार्थ सूत्र लिहिलं त्याच्यानंतर हे योगसूत्र म्हणजे ते कोणी लिहिलेलं असो, खऱ्या झालेल्या पतंजली लिहिलं असो की त्याच्या नावावर खपवलेलं असो, परंतु त्याच्यानंतर पन्नास ते शंभर वर्षानंतर हे योग दर्शन का योगसूत्र लिहिलं गेलं. आणि योगसूत्रामध्ये काय आहे की जे श्रमण परंपरेतनं आलेले म्हणजे यम नियम जे आहेत म्हणजे सत्य, अहिंसा, अस्तेय, ब्रह्मचर्य वगैरे हे जे प्रकार आहेत यम आणि शौच म्हणजे शुद्धी. परंतु तत्वार्थ सूत्रामध्ये उमास्वातीने आत्म्याची शुद्धी मानलेली किंवा स्वतःच्या मनाची शुद्धी महत्वाची मानलेली आहे. परंतु योग दर्शन मधल्या पतंजलीने मात्र फक्त शरीराची शुद्धी म्हणजे बाह्यकारी बाह्यकारी शुद्धी महत्वाची मानली गेली. म्हणजे आंतरिक शुद्धी की बाह्य शुद्धी हा एक कदाचित तात्विक वाद त्या काळात असू शकेल. परंतु सिंधू काळापासून आपण पाहतो की आपण बाह्य शुद्धी मानत होतो आणि आंतरिक शुद्धी या श्रमण परंपरे किंवा शैव परंपरेतल्या विद्वानांनी शोधली. पतंजली, परत एक पतंजली नाव कसं आलं की शंकराच्या, भगवान शंकराच्या अंजलीमधनं तो पडला, म्हणजे पत पतित झाला, अंजलीचा पडला म्हणजे त्याचा जन्म झाला, म्हणून तो पतंजली असं त्याचं नाव दिलं गेलं. आणि काही लोक भारतामधले अजूनही नागपंचमी साजरी करताना नाग म्हणून पतंजलीचं चित्र वाटत असतात.
भिंतीला
म्हणजे हा हा पतंजली म्हणजे नागवंशी होता, शैव होता, म्हणजे हिंदू होता. त्याचा वैदिक धर्माशी किंवा वैदिक यज्ञ याग आणि त्यांचा चातुर्वर्ण याच्याशी काडीत काही संबंध नव्हता, एवढं मात्र सिद्ध होतं. त्याच्यामुळे पतंजलीबद्दल जो कोणी असेल तो, कारण अद्भुत रम्य व्यक्ती आहे, तुमच्या लक्षात आलं असेलच की अर्ध शरीर नागाचं अर्ध माणसाचं अशी त्याची प्रतिमा बनवली जाते. त्याच्या कथाही अत्यंत अद्भुत रम्य अशा कथा आहेत, एखाद्या अद्भुत रम्य कादंबरीत शोभतील अशा. पण ती पौराणिक लोकांची ती सवयच आहे. पौराणिक लोक काय करतात बऱ्याचदा की अनेक जे हिंदू धर्मातले जे महान लोक होते त्यांना वैदिकीकरण करण्यासाठी त्याच्या जन्माभोवती एक अद्भुत रम्य कथा निर्माण करून टाकणं आणि त्याचं मूळ स्वरूप धूसर करून टाकणं. परंतु त्यातनं एक दिसतं की पतंजली हा नागवंशी होता, तो शिवभक्त होता आणि त्याने श्रमण परंपरेतनं आलेल्या योगाचं एक संहिताकरण केलं. कारण तो निर्माता, योगाचा निर्माता तो नाहीये. कारण शैव दर्शनानुसार शिवाला योगाचा निर्माता मानला जातो, श्रमण दर्शनानुसार ऋषभनाथांना योगाचा जन्मदाता मानला जातो. आणि शिव आणि ऋषभनाथ यांच्या व्यक्तिमत्वातही बरेचसे साम्य आहे. त्याच्यामुळे या कल्पनांची सरमिसळ झाली असावी. आणि मग तिसऱ्या किंवा चौथ्या शतकात पतंजलीने त्या सगळ्या योगची जी किंवा त्याला व्रत म्हणायची आधी योगाला, व्रत हे प्राचीन नाव, त्याने व्रतातले जे महत्वाचे व्रत जे आहेत पंचमहाव्रत, त्याचा समावेश त्याच्या योग दर्शनमध्ये किंवा योगसूत्रामध्ये केला आणि तो आज आपल्या समोर आहे. चित्तवृत्ती निरोधा हे त्याचं सुरुवातच वाक्य आहे. म्हणजे चित्त आणि आपल्या ज्या प्रवृत्ती आहेत, विकार आहेत मनातले, त्याच्यावर अंकुश आणणं हे त्याने महत्वाचं म्हणलं. पण उमास्वाती त्याच्या पुढे जाऊन काय म्हणतो, म्हणजे म्हटलेलं आहे आधी पन्नास साठ वर्षापूर्वी आधी की या वृत्तींचा निरोध नाही, त्याचा अंत करायचा आहे. म्हणजे वाईट मनातले जे काही वाईट आहेत, विचार आहेत, त्याच्यावर नियंत्रण ठेवण्याचा हा पहिला मार्ग, आणि दुसरा मार्ग आहे त्याचा समूळ नाश करणं. आणि मनातल्या किंवा माणसाच्या अनेक विकार असतात माणसामध्ये, अहंकार असतो, स्वार्थ असतो, लोभ असतो, त्या सर्व विकारांवर किंवा कामवासना असते, त्या सर्व विकारांचा अंत घडवणं हे उमास्वातीने महत्वाचं मानतं. त्यामुळे पतंजली आणि उमास्वाती यांच्यात जर तुलना करायची झाली तर मी म्हणेल की उमास्वाती हा योगाचं किंवा व्रतांचं अत्यंत व्यापक स्वरूप विशद करतो आणि पतंजलीच्या योग दर्शनमध्ये कदाचित वैदिकांनी घालउसळी केली असेल, कारण वैदिकांना ती सवय आहे, त्यांनी त्याचं स्वरूप थोडस मध्यम दर्जाचं केलं. म्हणजे जे उच्च स्तराला पोचलेलं होतं योग तत्वज्ञान किंवा व्रत तत्वज्ञान ते जरा त्याला खालवून ठेवलं. असं असलं तर एक गोष्ट निश्चित आहे की पतंजली हा वैदिक नव्हता, तो वैदिक असू शकत नाही. आणि मुळात योग हे काही वैदिक शास्त्र नाहीये, हे शास्त्र भारतातल्या शैव आणि श्रमण परंपरेतल्या म्हणजे जैन, बौद्ध आणि शैव शाक्त यांनी प्राचीन काळापासून म्हणजे इसवी सन पूर्व तीन चार हजार वर्षापासून विकसित केलेलं शास्त्र आहे. तर पतंजली म्हणजे कोण? तर पतंजली तीन आहेत. पुन्हा एकदा सांगतो, योग दर्शन लिहिणारा पतंजली वेगळा, महाभाष्य लिहिणारा पाणिनीच्या अष्टाध्यायीवर तो पतंजली वेगळा, आणि आयुर्वेदावर लेखन करणारा म्हणजे लिखित पुस्तकात उपलब्ध नाही आहे, परंतु तो पतंजली वेगळा. म्हणजे तीन पतंजली इतिहासात वेगवेगळ्या काही झालेले असावे हा आपण अंदाज बांधू शकतो. तर पतंजलीबद्दल मला वाटतं की श्रोत्यांना थोडीशी माहिती मिळाली असेल, थोडी शंका समाधान झालं असेल.
येस सर, खूप सुंदर पद्धतीने सर तुम्ही पतंजलीबद्दल माहिती सांगितली. योग आणि आयुर्वेद याच्याबद्दल सेपरेट विश्लेषण आपण केलेलंच आहे. अशीच काही माहिती हवी असेल तर नक्कीच सर पुढेही चर्चा करत राहू. धन्यवाद.
येस मित्र, येस.